काय सांगा इथं मनी मॅनेजमेंट नुसार सायकोलॉजी काय काय आहे सांगा मला.
सर, अकाउंटला $100 आहेत. 20 दिवस ट्रेडिंगचे असतात. दिवसाला दोन ट्रेड घ्यायचे फक्त. प्रॉफिट अँड लॉस रेशो प्रमाणे 3% लॉस. तीन टक्के किंवा
टक्के किंवा 5 टक्के लॉसचा क्रायटेरिया इथं समजा, म्हणजे $100ला एक तर $5 घालवायचे किंवा $3 घालवायचे. आता तुम्ही जर पूर्णपणे जर नवीन असेल तर 3 आणि 5 घालवणार आहे काय? मग किती घालवले पाहिजेत तुम्हाला?
तर 3%.
टक्के किंवा 1% किंवा 2% घालवले पाहिजेत, बरोबर ना? त्याशिवाय तुमची सायकोलॉजी होणार नाही, बरोबर ना? रिस्क रिवॉर्ड किती घेतलं पाहिजे?
हो सर, 1:2, 3 किंवा 5.
त्यापेक्षा जास्त मिळत असेल तर तुमचा फायदा आहे, बरोबर ना? लॉसमध्ये रिस्क रिवॉर्ड हलवलं का बघा, लॉस प्रत्येकी 1% आहे, लक्षात घ्या. $3 जर लूज करत असाल तुम्ही तर $6 मिळवायचे आहेत तुम्हाला. $3 जर लूज करत असाल तर $9 मिळवायचे आहेत. $3 जर लूज करत असेल तुम्हाला $15 मिळवायचे आहेत, बरोबर ना? आणि पूर्णपणे जर तुम्ही नवीन असाल तर 1% किंवा 2%च लूज करायचं आहे, लक्षात घ्या, नवीन नवीनला.